Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. नावाजलेले बँड इथं लावतात हजेरी. चारशे वर्षाची परंपरा, राम जन्मोत्सव पालखी सोहळा चाळीसगावची परंपरा. आज देशभर रामनवमी, राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा होत आहे. चाळीसगाव शहरात देखील राम जन्मोत्सवाला चारशे वर्षाची परंपरा आहे. चाळीसगाव शहरातील पाटील वाड्याजवळ उभ- असलेल्या उभ्या बाजारपेठेतील पुरातन राम मंदिरात हा जन्मोत्सव साजरा केला जातो. जवळपास चारशे वर्ष जुने असलेले हे राम मंदिर अजूनही येथील पुजारी व मंदिराचे मालक पाठक परिवार यांच्या देखरेखीमध्ये सुस्थितीत आहे. मंदिरात नित्य नियमानं पूजा अर्चा केली जात असून पाठक परिवाराची ही सहावी पिढी या मंदिराची देखभाल, पूजा अर्चा सध्या करत आहे. राम जन्मोत्सवाच्या दिवशी पहाटे पाच पासूनच काकड आरती, मंत्रोपचार आणि कीर्तन यानं उत्सवास सुरुवात होते व बारा वाजता राम जन्म होऊन प्रसादाचं वाटप केलं जातं. यावेळी मोठ्या प्रमाणावर भक्त परिवार दर्शनासाठी येत असतो. तसेच चाळीसगाव शहरातील महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले ब्रास बँड या राम मंदिरासमोर आपली कला सादर करतात. ही जवळपास चारशे वर्षाची परंपरा असल्याचं सांगितलं जात असून जणू ब्रास बँड यांची एकमेकांसमोर स्वतःची वरचढ सिद्ध करण्यासाठी सामनेच या ठिकाणी लागतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या मंदिराबाबत सविस्तर माहिती आपण सह्याद्री न्यूजसाठी मंदिराचे सध्याचे पुजारी मालक अमित पाठक यांच्याकडून जाणून घेतली आहे.
अमितजी नमस्कार.
नमस्कार.
अमितजी, मला सांगा, साधारण किती वर्षापूर्वीचं आपलं हे मंदिर असेल?
एक अंदाजे जर धरलं तर साधारणतः चारशे वर्ष पूर्व जुनं असं हे राम मंदिर आहे चाळीसगावातलं.
बरं, मग ह्या मंदिराचे नित्य नियमाचे पूजा अर्चा याचे काय ठरलेले वेळा आणि ते काय नेमकं?
जी नेहमीची षोडशोपचार पूजा आहे ती रोज सकाळी सात वाजता पूर्ण होऊन जाते आणि इतर वेळेला त्या त्या एकादशी वगैरे असली त्या त्या वेळेला त्या त्या धार्मिक कार्यक्रम असतात. आणि वर्षातला मुख्य जो उत्सव आहे रामनवमीचा, तो साधारणतः गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत हे रामाचं नवरात्र असतं आणि हे नऊ दिवस धार्मिक विविध कार्यक्रम साजरे होतात मंदिरामध्ये.
हे मंदिर बरंच पुरातन मंदिर आहे अशी सर्व चाळीस गावामध्ये एक माहिती आहे.
हो. हो.
साधारण किती वर्षापूर्वीचं आपलं मंदिर असेल हे?
आता माझी सहावी पिढी चालू आहे, तर एक साधारण अंदाज लावला आपण तर चारशे वर्षापेक्षा जास्त काळ याला होऊन गेलेला आहे मंदिराला. पण ते रिन्युएट करून वगैरे मेंटेन ठेवलेलं आहे आणि जुन्या त्या स्ट्रक्चरमध्ये ते सगळं अजून अबाधित ठेवायचा प्रयत्न केलेला आहे.
बरं, मंदिरासंदर्भात काही आख्यायिका, कथा अशा सांगितल्या जातात, त्याबद्दल काही आहे का? नाही. उद्या जो जन्मोत्सव आहे त्याची नेमकी रूपरेषा काय आहे?
हां, आमचं जे घराणं आहे ते साधारणतः माझ्या आजोबांपासून वारकरी संप्रदायाचं आहे आणि माझे आजोबा कीर्तनकार होते, माझे काका कीर्तनकार होते. त्यामुळे रामाचा जो जन्म होतो तो कीर्तन संप्रदायाच्या ह्याच्यातून, रामजन्माच्या कीर्तनातून रामाचा जन्म होतो.
तर दहा वाजता साधारण ते कीर्तन चालू होतं आणि बरोबर बारा वाजता रामजन्माच्या वेळेला ते कीर्तन संपतं आणि आलेले भाविक गुलाल फुलं वगैरे उधळून रामाचा जन्म साजरा करतात.
आपल्या चाळीसगावचे बँड संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. असे एक सांगितलं जातं की रामनवमीला चाळीसगावातले सगळे बँड पूर्वीपासून इथं हजेरी लावून आपली कदा सादर करून मग पुढच्या कामाला लागायचे. नेमकं याचं कारण काय?
त्याचं असं होतं की चाळीसगावात त्यावेळेला कमीत कमी चार पाच बँड होते. दुसरी गोष्ट अशी की ही फार पूर्वीपासून जसे बँड अस्तित्वात आले तेव्हापासूनची ही प्रथा आहे की पहिली हजेरी रामनवमीला रामाच्या दरबारी लावून सगळे चार चार पाच पाच बँड एकाच वेळेला एकामागे एक एकामागे एक गाणे एकमेक चढाओढ करून ते साजरं करून लोकांना ते प्रदर्शित करायचे की आमचा बँड असा आहे, आमचा बँड असा आहे. आणि हे सगळे वर्णनं पूर्वीच्या कथा कादंबऱ्यांमध्ये रामजन्मोत्सवाचे त्या बँड वादनाचे हे सगळे आलेले आहेत. पालखी उत्सव म्हणजे जसा उत्सव सुरू झाला आहे तशीच पालखी उत्सवाची परंपरा आहे. साधारणतः संध्याकाळी साडेपाच वाजता पालखी निघते आणि पालखी आणि हे सुद्धा तेवढंच जुनं आहे. पालखी ही शिसवाच्या लाकडाची बनवलेली आहे आणि साधारणतः ती उचलायला दहा माणसं लागतात. त्या हल्लीच्या लहान पालख्यांसारखी नाही आहे. तिला ते चौऱ्या वगैरे सगळं होतं पूर्वी, आता त्यातलं बरंचसं खराब झालं. जे आहे ते सगळं आम्ही वापरतो.
आम्ही जी जवळपास चारशे वर्ष आपलं तुमचं घर वंशपरंपरेने या मंदिराची सेवा करतात, तर याच्यासाठी शासनाचं आपल्याला काही अनुदान, काही मानधन आहे का?
हो. शासनाकडून आपल्याला वर्षाला दिवाबत्तीसाठी एकोणचाळीस रुपयाचं अनुदान मिळतं. त्याची ब्रिटिशांच्या राणी एलिझाबेथची सनद आपल्या दप्तरी आहे आणि तेव्हापासून ते चालू आहे. ते त्याच्या अगोदरपासून कदाचित शिवाजी महाराजांपासून, त्यानंतर पेशव्यांपासून, त्याच्या अगोदरपासून चालू असावं, पण लिखित स्वरूपामध्ये माझ्याकडे ब्रिटिशांच्या राणीची सनद आहे, ते तिथपासून ते चालू आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.